नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत सर्वात मोठ्या आणि ॲडव्हान्स अशा डेअरी फार्मवरती, mr milk. या गोट्यामध्ये तुम्ही बघू शकताय की असा प्रशस्त असा शेड बनवलेला आहे आणि तिथं गीर, सैवाल अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गायी अतिशय सुंदर असे सांभाळलेल्या आहेत. समोर जो दिसतोय हा मसाज ब्रश आहे की ज्याच्यामध्ये गायींना मसाज दिली जाते आणि पिण्याच्या पाण्याची जी सोय केलेली आहे ते अतिशय स्वच्छ आणि ट्वेंटी फोर आवर्स उपलब्ध असं पाणी अवेलेबल असतं गायींना पिण्यासाठी. आणि जेव्हा पण पाणी त्यामधील कमी होईल त्या सेन्सरनं ॲटोमॅटिकली रिफिल केलं जातं. आणि शेडमधील टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी अशा प्रकारचे मोठमोठे फॅन्स इथे शेडमध्ये लावलेले आहेत. आणि गायींना जो चारा दिला जातो त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पेंड असतील, मका असेल, कडबा असेल, शेवगा असेल, घासगवत असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचं चारा जो आहे तो मिक्स करून दिला जातो आणि पावसाळ्याच्या दृष्टीने हा इथं असा स्टोअर पण करून ठेवला जातो. आणि हा छान पद्धतीने सगळा मिक्स झालेला जो चारा आहे तो अत्याधुनिक पद्धतीने गायींना त्याच्या त्याच्या वयाप्रमाणे डिस्ट्रीब्यूट केला जातो वन बाय वन प्रोसेसनी. तुम्ही इथे बघू शकता हा एवढा मोठा मिक्सर आहे आणि त्या मिक्सरमध्ये हा सगळा एकत्र केलेला जो चारा आहे उच्च प्रतीचा, तो चारा जनावरांना आत्ता असा वन बाय वन प्रोसेसनं दिला जातो. तुम्ही बघू शकताय की कसं सगळं सिस्टमॅटिकली पद्धतीनं यंत्रांच्या साहाय्याने हे सगळं काम केलं जातं आणि त्याच्यामुळे गायी अतिशय सुदृढ आणि निरोगी अशा गायी इथे आहेत. आणि त्यांचं जे दूध मिळणारं दूध आहे ए टू दूध, हे अतिशय उच्च प्रतीचं दूध आहे. आणि या फार्ममधील जे दूध आहे ते दूध सद्यस्थितीला पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन भागामध्ये मोफत डिलिव्हरी केली जाते, डोअर टू डोअर. आणि आत्ताचा जो समोरचा जो सीन दिसतोय तुम्हाला, तर या गायी आत्ता दूध काढण्यासाठी चाललेल्या आहेत. तर त्यांना दूध काढण्याच्या अगोदर त्यांना असं छान या शॉवरच्या मधून टनलमधून घेऊन जा जातं आणि यांच्या अंगावरती असं पाण्याचा प्रेशर जो आहे तो मारला जातो. त्या प्रेशर्समुळे गायींच्या नसा ज्या आहेत त्या मोकळ्या होतात, त्या रिलॅक्स फील करतात आणि छान दूध देतात. जेव्हा आत्ता मिल्किंगसाठी जेव्हा घेऊन येतं तर इथं इथिकल पद्धतीनं मिल्किंग केलं जातं, म्हणजे गाईचं वासरू गाईला पाजलं जातं पहिल्यांदा आणि त्यानंतरच दूध काढलं जातं. त्यानंतर त्याच्या सडांची अतिशय स्वच्छतेनं काळजी घेतली जाते आणि अत्याधुनिक पद्धतीच्या मशीन्सद्वारे ते दूध प्रोसेस केलं जातं. याच्यामध्ये माणसाचा जो टच आहे तो अतिशय निग्लिजिबल आहे. तुम्ही बघू शकता की सगळं अत्याधुनिक पद्धतीनं हे दुधाचं पॅकेजिंग वगैरे आहे, हे सगळं बनवलं जातं आणि door to door Pune city आणि पिंपरी चिंचवडमध्ये याची डिलिव्हरी केली जाते.
तर या पूर्ण फार्ममध्ये जी प्रोसेस चालते हे तुम्ही याला अनटच्डसुद्धा म्हणू शकता. या दुधाला म्हणजे टच हा फार कमी होतो आहे माणसाचा, तुम्ही जर बघत असाल. आणि हे पूर्ण झालेलं अतिशय स्वच्छ असं पॅकेजिंग जे आहे हे packaging refrigerator van through Pune आणि पिंपरी चिंचवड येथे डिलिव्हरी केली जाते. अतिशय सकस असं दूध दिलं जातं. आणि यांची दुसरीही काही प्रोडक्शन्स आहेत, पनीर आहे, घी आहे. घी ते पूर्ण संपूर्ण भारतभरामध्ये प्रोव्हाइड करतात.